नमस्कार मित्रांनो, स्वतंत्र भारताच्या इतिहासात काही रहस्य ही कधीच उलगडली गेली नाहीत. त्याच्यापैकी एक म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा झालेला मृत्यू. तो मृत्यू खरंच जपानमध्ये झाला की इतर कुठं ठिकाणी झाला, त्याचं नेमकं काय रहस्य होतं हे कधीच माहीत पडलं नाही किंवा आता कदाचित ते माहीतही नाही पडणार. तसंच स्वतंत्र भारताचे जे दुसरे पंतप्रधान होते लालबहादूर शास्त्री यांचा ताशकंदमध्ये झालेला मृत्यू, तो नैसर्गिक होता, हृदयविकारांनी झालेला होता की त्याच्या मागं काही घातपात होता हे कधीच कळलं नाही किंवा आता कदाचित ते कधीच कळणारही नाही. याच विषयावर लिहिलेलं अनुजधर यांचं एक पुस्तक आपण आज ओळख करून घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे युवर प्राइम मिनिस्टर इज डेड. Bharat आणि पाकिस्तान यांच्यात एकोणीसशे पासष्टला जे युद्ध झालं त्या युद्धबंदीनंतर रशियाच्या मध्यस्थीनं भारत आणि पाकिस्तान यांच्यात चर्चा चालू होत्या, त्या ताशकंदमध्ये होत होत्या. पाकिस्तानतर्फे आयुब खान हे या चर्चेत सहभागी झाले होते, तर भारतातर्फे लालबहादूर शास्त्री, परराष्ट्रमंत्री स्वर्ण सिंग आणि संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण हे या चर्चांमध्ये सहभाग घेत होते. चर्चेच्या अनेक फेऱ्या ह्या सुरू होत्या. मात्र अकरा जानेवारी मध्यरात्री साधारण एक वाजायच्या आसपास म शास्त्रीजींचे जे डॉक्टर होते, डॉक्टर चुग, हे आपलं सामान आवरत असताना त्यांना अचानक पंतप्रधान त्यांच्या दाराच्या बाहेर उभे असलेले दिसले. त्यांनी डॉक्टर अशी पुसटशी हाक मारली. डॉक्टरांच्या लगेच लक्षात आलं परिस्थिती काहीतरी गंभीर आहे. त्यांनी शास्त्रीजींना बेडवर बसवलं. त्यांच्या लक्षात आलं की त्यांची नाडी अतिशय ह कमी लागते, ती तेज आहे पण कमी लागतीये. त्यांनी त्यांना इंजेक्शन दिलं, उपचार सुरू केले, मात्र फरक पडेना. काही मिनिटातच रशियाच्या ज्या डॉक्टर होत्या त्याही तिथं आल्या, त्यांनी उपचार करायचा प्रयत्न केला, मात्र पुढच्या काही वेळात शास्त्रीजींची शुद्ध हरपली. मग उझबेस उझबेकिस्तानचे जे आरोग्य राज्यमंत्री होते त्यांनी त्यांची टीम बोलवली, त्यांनी उपचार करायचा प्रयत्न केला, पण शास्त्रीजी कुठल्याच उपचारांना प्रतिसाद देईनात. अखेर ही दुःखद बातमी सगळीकडे जाहीर करावी लागली. आपले त्यावेळेसचे जे गृहमंत्री होते गुल गुलझारीलाल नंदा, त्यांनाही बातमी कळवण्यात आली. ते अगदी हादरून गेले, नखशिखांत हादरले ते. मग जग जाहीर हे झाल्यानंतर अनेक जे मोठे नेते होते, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असू द्यात, पोप जॉन पॉल असू द्यात किंवा इंग्लंडची राणी एलिझाबेथ असू द्यात, या सर्वांनी शास्त्रीजींना श्रद्धांजली वाहिली. दुसऱ्या दिवशी शास्त्रीजींना भारतात आणण्यात आलं. भारताच्या अनेक जनतेने रस्त्यावर उभं राहून त्यांना श्रद्धांजली वाहिली.
त्याच्यानंतर पराश दुसऱ्या राष्ट्रात शास्त्रीजींचा मृत्यू झाला, त्यामुळं अनेक शंका घेण्यास वाव होता. आणि ह्यातली सगळ्यात पहिली जी शंका आहे ती बोलून दाखवली अटल बिहारी वाजपेयी यांनी. अटलजींनी संसदेत हा प्रश्न उभा केला की जर शास्त्रीजींच्या रूममध्ये फो टेलिफोनची सोय होती तर ते स्वतः डॉक्टरांच्या खोलीपर्यंत चालत का गेले? कारण जर हृदयविकाराचा झटका होता तर अशा परिस्थितीत चालत जाणं हे अतिशय धोकादायक होतं. मग त्यांनी त्यांचा फोन का नाही वापरला? आणि मग इथून अनेक शंकांना पाय फुटायला लागले. त्यांचा जर मृत्यू नैसर्गिक होता तर त्यांच्या शरीरावर निळे डाग कशासाठी होते, किंवा त्यांच्या पोटावर एक छेद घेतल्याचा वण होता तो कशासाठी होता? अशा अनेक शंका ह्या लोकांच्या मनात यायला लागल्या. तत्कालीन सरकारने अनेक निवेदनं सादर केली आणि हा मृत्यू नैसर्गिक होता, त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यातच त्यांचा देहावसान झालं, त्यांचा स्वर्गवास झाला, असं त्यांनी परोपरीने सांगायचा प्रयत्न केला. मात्र प्रत्येक ठिकाणी कुठेतरी शंकेला वाव होता. ह्याच्यानंतर शास्त्रीजींच्या ज्या पत्नी होत्या ललिता शास्त्री यांनी सुद्धा काही वर्षांनी बोलून दाखवलं की त्यांना ज्यावेळेस शास्त्रीजींचा देह आणण्यात आला त्यावेळेस त्याच्या जवळ जाऊ दिलं नाही किंवा त्यांच्या चेहऱ्यावर चेहऱ्याचा रंग बदललेला होता. मग कुणीतरी हे सांगितल्यानंतर त्यांच्या पूर्ण चेहऱ्याला चंदनाचा लेप लावण्यात आला, पण त्यातूनही कळत होतं की त्यांच्या चेहऱ्यावर निळसरपणा आलेला आहे. हे कशामुळं झालं? त्यामुळे त्यांचा मृत्यू हा नैसर्गिक होता, हृदयविकाराने झालेला होता की त्याच्या मागं घातपाताची शक्यता होती, हे मात्र प्रश्न अनुत्तरितच राहिला. कालांतराने अनेक शक्यता ह्या पडताळून बघण्यात आल्या. ललिता शास्त्रीजी यांचं जे निवेदन होतं किंवा त्यांनी ज्या मुलाखती दिल्या होत्या, अनुजधर त्यांनी त्याचा विस्तारितपणे अभ्यास केला आणि या पुस्तकात त्याची जी कारणं आहेत किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते नमूद केलं आहे. तर shastriji, ललिता shastriji यांचं असं म्हणणं होतं की त्यांची एक वैयक्तिक डायरी होती आणि शेवटी ज्या थर्मसमधून ते पाणी प्यायले त्या दोन्ही वस्तू गायब होत्या. ललिता शास्त्री यांनी अनेक वेळा मागणी केली की ती डायरी आम्हाला मिळावी म्हणून, मात्र ती डायरी कधीच सापडली नाही. तसंच अनेकांनी ही शक्यता बोलून दाखवली की बाकी जे शिष्टमंडळ होतं जे भारतातर्फे गेलं होतं त्यांची सोय ज्या हॉटेलमध्ये के करण्यात आली होती त्याच्यापेक्षा शास्त्रीजींचा जो मुक्काम होता तो एका वेगळ्या हवेलीत होता आणि तिथं फक्त त्यांचे डॉक्टर आणि इतर महत्त्वाच्या व्यक्ती होत्या. मग दोन ठिकाणी मुक्कामाची सोय का करण्यात आली होती, त्याच्या मागची कारणं काय? मग सरकारने तर्कशुद्ध याची कारणं द्यायचाही प्रयत्न केला की शास्त्रीजींना जसे हवेली हवी होती किंवा त्यांना जिना चढायला लागू नये म्हणून त्यांची सोय तशा प्र प्रकारे केली होती, असे सरकारने म्हणणं मांडायचा प्रयत्न केला. मात्र जनक्षोभ होता तो वाढत होता, सगळ्यांचं काही या उत्तराने समाधान होत नव्हतं.
मग पुढच्या ज्या शक्यता आहेत त्या पडताळून पाहण्यात आल्या की कोण असेल याच्या मागे. अनेकांनी अमेरिकेची सी I A ही याच्या मागे असण्याचा अंदाज बोलून दाखवला. अमेरिकेचा एक एजंट होता ज्यांनी रिटायर झाल्यानंतर असं सांगितलं होतं की आम्ही मुद्दामहून शास्त्रीजींची हत्या घडवली, कारण शास्त्रीजी आणि डॉक्टर होमी भाभा हे अणुबॉम्ब बनवण्याच्या प्रयत्नात होते. मात्र ही शक्यता खोटी होती, कारण ज्या एजंटनी, सी I एच्या एजंटनी ही शक्यता बोलून दाखवली होती त्याला स्वतःला अल्झायमर होता. तो असंबद्धपणे बडबड करायचा, त्याला कळायचं नाही आपण काय बोलतोय ते. त्यामुळं शास्त्रीजींचा मृत्यू आणि होमी भाभांचा अपघात जो झाला होता त्याच्यामागं सी I A होती किंवा नव्हती हे ह्याचा कुठलाही पुरावा तो समोर आणू शकत नव्हता किंवा असं काहीच सांगण्यात आलेलं नव्हतं. हे ह्याचं अतिशय विस्तारित वर्णन किंवा त्याच्या मागचं जे तर्कशुद्ध आहे ते या पुस्तकात व्यवस्थित दिलेलं आहे. अनुजधरांनी जे तो जो एजंट होता त्याचं काय म्हणणं होतं आणि ते योग्य असण्याची किंवा नसण्याची जी काही कारणं आहेत ती ह्या पुस्तकात व्यवस्थित दिलेली आहेत. तिसरी जी गोष्ट होती की दुसरा एखादी परकीय शक्ती असेल का, म्हणजे अमेरिकेचं सरकार यामागे असेल का, तर ती सुद्धा शक्यता नव्हती. कारण त्या काळात जरी अमेरिकेचे आणि भारताचे संबंध हे इतके मैत्रीपूर्ण नसले तरी कुठल्याही सी I एच्या कागदपत्रात किंवा अमेरिकेची जी गोपनीय माहिती वीस वर्षानंतर उघड झाली त्याच्या कुठल्याही पत्रात शास्त्रीजींबद्दल किंवा भारताच्या कुठल्याच पंतप्रधानांबद्दल राग व्यक्त करण्यात आलेला नव्हता किंवा कसलीही कारवाई त्या काळात चालू होती असा कुठलाही पुरावा नंतर समोर आलेल्या कागदपत्रांमध्ये नव्हता. त्यामुळे याच्या मागे अमेरिका किंवा सी I A असण्याचा कुठलाही वस्तुनिष्ठ असा पुरावा कधीच समोर आला नाही किंवा तत्कालीन जे राष्ट्रपती होते त्यांच्या आणि शास्त्रीजींचे संबंधही अतिशय चांगले होते. नंतर जो प्रश्न येतो तो म्हणजे रशिया आणि के जी बी यांचा. मात्र रशियासारखा प्रमुख देश, जो इतका मोठा देश दुसऱ्या एखाद्या राष्ट्राच्या प्रमुखाला आपल्या देश देशात बोलवून, जो आपला मित्र आहे त्याला बोलवून आपल्या देशात त्यांच्यावर कुठला घातपात करायचा प्रयत्न कधीच करणार नाही, ही गोष्ट जगमान्य होती. त्यामुळं रशियानी किंवा के जी बीनी ह्याच्या मागं काही हात घातपात घडवला असेल ही शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे दोन्ही महाशक्ती ज्या कोल्ड वॉर ज्यावेळेस चालू होता, शीतयुद्ध चालू होतं, त्या त्या दोन्ही म्हणजे भारत आणि पाकिस्तान ह्या दोन्ही देशांना आपल्या बाजूने ओढायचा प्रयत्न करत होता. पण त्याच्यासाठी एखाद्या राष्ट्रप्रमुखाची हत्या घडवण्यात येईल अशी शक्यता मात्र त्याच्या मागं नव्हती. त्यामुळं जसं सुभाषबाबूंचा मृत्यू कसा झाला हे जसं कळलं नाही तसं शास्त्रीजींचा मृत्यू कशामुळे झाला हे कधीच कळलं नाही.
शेवटी जे अनुजधरांनी शेवटचं जे प्रकरण लिहिलेलं आहे याच्यात, तर त्या शास्त्रीजींचा मृत्यू, त्याच्यामुळं झालेले परिणाम ह्याचा एक ठोकताळा बांधलेला आहे आणि शास्त्रीजींचा मृत्यूमागे काय औषध वापरलं असेल ह्याचे काही अंदाज अनेक डॉक्टरांशी बोलून त्यांनी व्यक्त केलेले आहेत की कुठल्या प्रकारचं विष कदाचित त्यांना वापरण्यात आलं असेल, कुठल्या झाडपाल्यापासून अनेक जी औषधं असतात जी त्यांनी अनुज जे आहे धर त्यांनी अनेक डॉक्टरांशी बोललेलं आहे की औषध प्रत्येक वेळी पोटातून किंवा जिभेवाटे घ्यायची गरज नसते, कधी कधी नुसता फवारा त्याचा फ्रे स्प्रेसुद्धा खूप परिणामकारक होतो आणि काही तासानंतर तो परिणाम ओसरून जातो आणि पोस्टमॉर्टममध्ये सुद्धा ते बाहेर पडत नाही. खरं तर शास्त्रीजींचं शवविच्छेदन किंवा पोस्टमॉर्टम हे करण्यातच आलेलं नव्हतं, कारण सरकारने हे मान्य केलं होतं की हा जो मृत्यू आहे हा नैसर्गिक घडलेला आहे, त्यामुळे त्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे हे जे रहस्य आहे ते कायम रहस्य राहिलं. आणि त्या काळी एकोणीसशे सहासष्टला ज्या लोकांनी स्वतः स्वतःच्या डोळ्यांनी ही घटना पाहिलेली होती त्यांच्यातला आज कुणीच हयात नाही आहे, त्यामुळे आपल्यासमोर ही माहिती कुणी उजागरी करू शकणार नाही. आणि स्वतंत्र भारताच्या अनेक रहस्यांपैकी हे रहस्य असंच राहून जाईल. तर ज्यांना इतिहासात डोकावून बघायचं आहे आणि शास्त्रीजींविषयी ज्यांना आत्मीयता आहे त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं. तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.